हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आहे गणेशोत्सव आणि आम्ही सर्व चाललो आहोत मंदिरात. तर चला आमच्यासोबत मंदिरात. आणि इथं सर्वजण जमलेले आहेत आमचे. इथं आहे गुड्डी आणि इथे प्रियंका वहिनी, गौरी, आमची नानी, काकी आणि आमची आई. जय, चला मंदिरात. आणि चला सगळेजण मंदिरात. आणि इथे आहे चिऊ आणि इथे आहे क्यू आणि भार्गव, भार्गव आणि इथं भार्गव आहे. हा. आणि गाईज आम्ही आले आमच्या मावशींची इथे. मावशींची इथे गणेश जयंती खूप जोरात असते. मस्त छान आहे मावशी, सगळं डेकोरेशन वगैरे सर्व मस्त.